नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
tembhurni फेस्टिव्हलचे आयोजन हे शहर परिसरातील नागरिक, महिला आणि बाळगोपाळांच्या आनंदासाठी केले आहे. यामध्ये विविध प्रकारची खेळणी लागली आहेत, तसेच खरेदीसाठी दुकाने सजली आहेत. यामध्ये सर्व नागरिक उत्साहाने आनंद घेत असतात. परंतु या फेस्टिव्हलमध्ये जर कोणी दादागिरी, दहशत माजवण्याचा प्रयत्न करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला tembhurni पोलीस स्टेशन कोणताही मुलाहिजा न ठेवता त्याच्यावर कठोर कारवाई करणार असून यामध्ये कोणतीही हयगय केली जाणार नाही व जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करणाऱ्या गावगुंडांच्या व टवाळखोरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार असल्याचे टेंभुर्णीचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक दिपक पाटील यांनी सांगून टवाळखोरी करणाऱ्या युवकांना चांगला इशारा दिला आहे. tembhurni फेस्टिव्हलमध्ये पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना पोलीस निरीक्षक दिपक पाटील म्हणाले की दिनांक नऊ ते दिनांक सोळा फेब्रुवारी दरम्यान आयोजित केलेल्या tembhurni फेस्टिव्हलमध्ये अनेक दुकाने, मनोरंजनाची साधने तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले असून यासाठी अनेक नागरिक आपल्या कुटुंबासह येतात. येथे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून याचा सर्व नागरिकांनी आनंद घ्यावा, परिवारासह आनंदित राहावे व उत्तम प्रकारे प्रतिसाद द्यावा. तसेच tembhurni फेस्टिव्हलला कोणतेही गालबोट लागेल असे वर्तन करू नये. जर कोणी गैरवर्तन करून गालबोट लावले तर हयगय न करता त्याला कठोरात कठोर शासन करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिपक पाटील यांनी दिली. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते चंद्रकांत कुटे, पत्रकार गणेश पोळ, धनंजय भोसले, हरिश्चंद्र गाडेकर, फेस्टिव्हलचे अध्यक्ष संतोष वाघमारे, मार्केट कमिटीचे संचालक रामभाऊ वाघमारे, संतोष वरकुटे, फेस्टिव्हलचे उपाध्यक्ष विकास सुर्वे, समीर नाईक नवरे आदी उपस्थित होते.
tembhurni फेस्टिवलचं आयोजन टेंभुर्णीकरांनी केलेलं आहे आणि हा जो tembhurni festival आहे जसं काय याला एक यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि आसपासचे जे लोक आहेत या ठिकाणी येऊन या फेस्टिवलचा आनंद उपभोगत आहेत. माझी या ठिकाणी जे आयोजक आहेत आणि येणारे जे काही लोक आहेत यांना एकच विनंती आहे की या फेस्टिवलचा तुम्ही आनंद घ्या. या ठिकाणी येऊन कुठल्याही प्रकारचा भांडण तंटा किंवा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम जर क्रिएट केला तर शंभर टक्के त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. आणि हा festival म्हणजे जणू काही एक आनंदाचा क्षण आहे. या अनुषंगानं या फेस्टिवलचा आनंद आसपासच्या गावकऱ्यांनी घ्यावा. या ठिकाणी ज्या मोटरसायकल्स वगैरे आपण ज्या ठिकाणी पार्किंग करतोय त्या ठिकाणी मोटरसायकल पार्क करताना त्या व्यवस्थित पार्क करा, मोटरसायकल चोरीला जाणार नाहीत. या अनुषंगानं येथील जे आयोजक आहेत यांना आपले रोज त्या ठिकाणी चार पाच स्वयंसेवक त्या ठिकाणी नेमणं आवश्यक आहे. शक्यतो त्या ठिकाणी सी सी टी व्हीचा सुद्धा वापर केला जावा आणि या festival चा आनंद सगळ्यांनी घ्यायचा आहे. सोळा तारखेपर्यंत ही festival आहे, पण या ठिकाणी कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम केला तर तो सहन केला जाणार नाही, याची नोंद प्रत्येकाने घ्यायची आहे.